नमस्कार सर्वांना, Avni रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाच्या करंज्या. तर त्यासाठी नारळाचे तुकडे करून याची वरची साल काढून घेतलेली आहे. याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊया. बारीक करून झालं आहे. एका पॅनमध्ये 1 ते 2 चम्मच तूप टाका आणि यामध्ये ओल्या नारळाचा हा किस टाकून घ्या. याला थोडंसं परतवून घ्या. त्यानंतर यामध्ये 1 वाटी गूळ टाका आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. यामध्ये वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट टाकून घ्या आणि याला हलवून घ्या. आता हे आपलं करंजाचं मिश्रण तयार आहे. याला काढून घेऊया. एका बाउलमध्ये 2 वाटी मैदा आणि अर्धी वाटी रवा टाका आणि 2 चम्मच तेल टाका आणि थोडंसं मीठ टाकून घ्या. याला मिक्स करून घ्या. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून तिंबून घ्या. याला थोडंसं घट्टसरच तिंबा. याला 10 मिनिटं झाकण ठेवून ठेवून द्या. 10 मिनिटं झालेले आहेत. हाताला थोडं तेल लावून याला थोडंसं मऊ करून घ्या. याची छोटीशी लाटी बनवून घ्या. याला लाटून घ्या. छोटीशी पारी बनवून झालेली आहे. यामध्ये हे मिश्रण टाकून घ्या. याला असं दुमदुमून घ्या आणि दोन्ही बोटाच्या साहाय्याने याची मुरड करून घ्या. दुसरीही पारी लाटून घ्या. असं हातामध्ये घेऊन सुद्धा तुम्ही करंजी बनवू शकता. यामध्ये हे मिश्रण टाका आणि याला बंद करून घ्या आणि याचीही मुरड करून घ्या. आपल्या करंज्या तयार आहेत. तळून घेऊया. याला पलटी करून तळून घ्या.
करंज्या तळलेल्या आहेत, याला काढून घेऊया. आपल्या करंज्या तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.